स्वयंपाकघरात प्रत्येक कामात उपयोगाला येतील अशा टिप्स. नंबर एक, फ्रीजमध्ये पदार्थाला तसेच फ्रीजला काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. नंबर दोन, दुधावर जाडसर साय पाहिजे असेल तर दुधाच्या भांड्याला एक कॉटनचा कपडा बांधून भांडे फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर तीन, कुकरची रिंग व्यवस्थित बसत नसेल तर रिंग थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर कुकरला बसवा. पण जर कुकरची रिंग खूपच जुनी झाली असेल तर नवीन घ्या आणि कुकर देखील दुकानातून चेक करून आणा, कारण बऱ्याचदा कुकरकडे दुर्लक्ष केल्यामुळे कुकरचे स्फोटसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे कुकर जर बराच जुना झाला असेल तर घरगुती उपाय करू नये. नंबर चार, हिरव्या मिरचीचा ठेचा केल्यानंतर त्यावर लिंबू पिळून फ्रीजमध्ये ठेवावे. त्यामुळे मिरचीचा ठेचा जास्त दिवस टिकतो आणि काळासुद्धा पडत नाही. नंबर पाच, भाकरी तव्यावरून उलटताना उलथणे पाण्यात बुडवून नंतर भाकरी उलटावी. त्यामुळे भाकरी उलटताना तुटणार नाही किंवा तव्याला चिकटणारसुद्धा नाही. नंबर सहा, दही जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये थोडं गार पाणी टाका. थोड्या वेळाने पाणी काढून टाकावे, त्यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जाईल. नंबर सात, आलं लसूण पेस्टचा वास जास्त दिवस टिकून राहण्यासाठी पेस्ट बनवल्यानंतर त्यात थोडे तेल टाकावे आणि एकत्रित करून एका काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावे. तेलामुळे पेस्टचा वास टिकून राहतो. नंबर आठ, पुरी कमी तेलकट होण्यासाठी किंवा पुरी टम्म फुगण्यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर टाकावी, त्यामुळे पुरी कमी तेलकट होईल. नंबर नऊ, मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी चपातीचे पीठ मळून पंधरा ते वीस मिनिटे चांगले मुरू द्या आणि नंतर चपाती करावी, त्यामुळे चपाती मऊ लुसलुशीत तयार होईल. नंबर दहा, कोणत्याही प्रकारच्या डाळी वर्षभर टिकून राहण्यासाठी त्या कडक उन्हात सुकवून नंतर त्यांना तेलाचा हात लावून हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात, त्यामुळे डाळी लवकर खराब होत नाहीत. नंबर अकरा, पालेभाज्या शिजवताना नेहमी लोखंडी कढईमध्ये शिजवा, त्यामुळे भरपूर प्रमाणात लोह मिळेल. नंबर बारा, भजे बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस घालावा, त्यामुळे भजी चवीला चटपटीत होतात तसेच तेलही शोषून घेत नाही. नंबर तेरा, जास्त दिवस झाल्यानंतर गव्हाचे पीठ खराब होते. अशावेळी पिठात तमालपत्र टाकून ठेवावे, म्हणजे गव्हाचे पीठ खराब होणार नाही. नंबर चौदा, बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही, त्यासाठी बटर जेव्हा वापरायचे आहे तेव्हा किसणीने किसून घेऊ शकता. नंबर पंधरा, हिरव्या पालेभाज्या शिजवताना त्यावर झाकण ठेवून शिजवाव्या, त्यामुळे भाज्यांमधील व्हिटॅमिन वाफेसोबत निघून जात नाही. नंबर सोळा, गुलाबजामुन बनवताना खव्यामध्ये मैदा न घालता गव्हाचे पीठ घाला, त्यामुळे गुलाबजामुन टेस्टी तर होतीलच, शिवाय पौष्टिकसुद्धा बनतील. नंबर सतरा, ग्रेव्ही बनवण्यासाठी नेहमी पिकलेल्या आणि लाल रंग असलेल्या टोमॅटोचा वापर करा, त्यामुळे ग्रेव्हीला रंग खूप छान येईल. नंबर अठरा, दही मसाल्यांमध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यामध्ये घालावे, त्यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. नंबर एकोणीस, एकदा तयार केलेले अन्न पुन्हा पुन्हा गरम करू नका, त्यामुळे अन्नातील पोषक घटक निघून जातात. नंबर वीस, दुधाला विरजण लावताना त्यात थोडी तुरटी फिरवावी, त्यामुळे दही छान घट्ट तयार होते. नंबर एकवीस, व्हेजिटेबल सूप बनवताना भाज्यांना नेहमी तुपाची फोडणी द्यावी, त्यामुळे सूप चविष्ट तयार होते. नंबर बावीस, दूध उतू जाऊ नये म्हणून दुधाच्या पातेल्याच्या कडाला तुपाचा हात फिरवावा, त्यामुळे दूध उतू जाणार नाही. नंबर तेवीस, शिरा बनवताना नेहमी एक कप रवा असेल तर अर्धा कप तूप आणि अडीच कप पाणी असे प्रमाण वापरल्याने शिरा मऊ आणि लुसलुशीत तयार होईल. नंबर चोवीस, कोणत्याही प्रकारची डाळ करताना त्याला तुपाची फोडणी दिल्याने डाळीला हॉटेलसारखी चव येते. नंबर पंचवीस, पोहे बनवताना कांदे जास्त प्रमाणात वापरा, कारण कांद्यांमध्ये मॉइश्चर असल्यामुळे पोहे छान मऊ लुसलुशीत बनतात आणि चवीलासुद्धा छान तयार होतात. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.